AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी रविवारी नवी मुंबईतील मराठा समाजाकडून लक्षणीय आत्मक्लेश व अन्नत्याग उपोषण. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे पाच दिवसापासून उपोषणाला सुरुवात केली. या आंदोलनास राज्यभरातून मराठा समाजाकडून पाठिंबा मिळत आहे. नवी मुंबईतील मराठा बांधवांकडून देखील या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे आत्मक्लेश अन्नत्याग उपोषण करण्यात आले. जीवाची पर्वा न करता लढा देणारे जरांगे यांच्या पाठीशी मराठा समाज हा भक्कमपणे उभा असून आरक्षण न मिळाल्यास आक्रमक भूमिका घेण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
सराटी जवळच एक वडीगोद्री गाव आहे, त्यामध्ये आज समर्थक एकमेकांना भिडले होते, त्या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
अ, वडीगोद्री ॲक्च्युली काय, वडीगोद्रीचं आंदोलन जे आहे ते तिथे दोन आंदोलन चालू आहेत आणि जे आंदोलन मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर, उपोषण सुरू झाल्यानंतर झालेलं आहे. हे जे आंदोलन आहे दोन, एक मंगेश ससाणे आणि दुसरं लक्ष्मण हाके म्हणणारे करतात, हे सरकारचे पेड हस्तक आहेत. तर ॲक्च्युली धनगर समाजाचं जे आरक्षण चालू आहे ते पंढरपुरात आहे, त्यालाही स सर्व समाजाचा किंवा स पाठिंबा आहे किंवा हे आहे. तर ह्यांना फक्त समाजात तेढ निर्माण करण्यासाठी उभारले उभा केलेला आहे. काल त्या तिथल्या काही त्यांच्या हस्तकांनी दोन तीन लोकांनी तिथल्या मराठा बांधवांना मारहाण करायचा प्रयत्न केला, त्यात शिवाजी महाराजांचं फुट चित्र असलेला झेंडा फाडण्याचाही प्रयत्न केला, पण तरीही स मनोज जरांगे पाटलांच्या सांगण्यामुळं लाखोचा तिथं समुदाय असतानाही शांततेत शांतता राखण्यात आलं, कुठलंही हिंसक वळण दिलं नाही. आणि मराठा समाजाची पहिल्यापासून हे आहे की भूमिका आहे की हे आम्ही जे करतोय आंदोलन, की आमची जी मागणी आहे ती संविधानिक पद्धतीने मागतोय, आम्ही कुठलंही हिंसक कृत्य करणार नाही आणि समाजात तेढ निर्माण होईल असं कुठलीही पहल आमच्या बाजूने होणार नाही. जिथे कुठे इतर समाजावर अन्याय होईल तिथं सगळ्यात आधी मराठा समाज म्हणून आम्ही उभा असू आणि आम्ही हे ग्वाही देतो की आम्ही तिथं कुठलीही तेढ निर्माण होऊ देणार नाही. वडीगोद्रीमध्ये जे आहे ते आंदोलन त्यांनी प्रशासनाने त्यांना परमिशनच द्यायला नाही पाहिजे, कारण हे वडीगोद्री जर तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही कधी गेला असाल, ते हायवेवरती आहे, तो नॅशनल हायवे आहे, तो औरंगाबादला जाणार, संभाजीनगरला जाणार आहे, त्याच्या चौकात तुम्ही आंदोलन परमिशन देताय आणि ते दोन दोन आंदोलन परमिशन देताय, तिथे वाहतुकीचे नियम किंवा मग त्यांच्यासाठी काही वेगळे आहेत का? तर आमचा तिथं हे आहे की सरकारनेच ते घडवून आणण्यासाठी किंवा ओ ओबीसी बांधव किंवा मराठीमध्ये काही ते तेढ निर्माण होईल, पण महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं जाणारा महाराष्ट्र आहे, त्यामुळं इथे तुम्ही कितीही प्रयत्न केला तर कोणत्याही समाजामध्ये तेढ होणार नाही, हे आम्ही शंभर टक्के ग्वाही देतो.
आता हे तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, अन्नत्याग करून सुद्धा तर पुढची भूमिका काय असणार आहे आपल्या समाजाकडून?
आम्ही तर आणखीही सरकार आमचे दखल घेईल. मनोजदादा पर च्या ज्या मागण्या आहेत की बाबा ओबीसीतून आरक्षण, सगळे सोयरे काय कायदा, हैदराबाद गॅजेटियर आहे, परत दुसरं जे आहे सातारा गॅजेटियर किंवा मुंबई गॅजेटियर हे लागू करेल आणि मराठा समाजाला न्याय देईल. आणि नाही न्याय दिला तर त्यांनी लोकसभेला पाहिलेलंच आहे की मराठा समाज काय करू शकतो. आणि जर समजा सरकारने आमची दखल घेतलीच नाही तर मनोजदादा जरांगे पाटील जे ठरवतील ते आमचं धोरण असेल, ते ठरवतील ते तोरण असेल आणि ते जे म्हणतील त्याप्रमाणे शंभर टक्के मराठा समाज त्यांच्या मागे उभा राहील. त्यासोबत आमच्यासोबत इतर ओबीसी बांधव जे आहेत, मायक्रो ओबीसी किंवा इतर आहेत किंवा काही मुस्लिम आहेत किंवा दलित संघटना आहेत ते येईल आणि त्याच्यानंतर आम्ही शंभर टक्के ह्या सरकारला किंवा जे काय असतील त्यांना सगळ्यांना धडा शिकवू. नक्कीच
आता जवळजवळ तुम्हाला आज ब- किती ब- आज बसलात का तुम्ही?
आज बसलोय
आता आज बसला तुम्ही की बारा तास होऊन गेले असतील, तर कुठल्या नेते मंडळी तुम्हाला भेट दिली का किंवा तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी कोण आलंय का?
आम्ही. हो नाही, नेता म्हणून नाही, पण काही इतर म्हणजे काही पक्षांचे जिथले आहेत पदाधिकारी तेही नक्कीच भेट देऊन गेलेले आहेत त्यात समर्थन देण्यासाठी. काही दलित संघटनांचे नेते आले त्यांनी सम समर्थन, काही मुस्लिम संघटनेचे हे आले होते त्यांनी समर्थन दिलेलं आहे ह्या तिथे. पण कुठल्या प्रशासनाकडून किंवा किंवा राज्य सरकारकडून असं कोणीही भेट दिलेली नाही ह्या तिथे.
काय सांगाल मनोज दादा जरांगे आपला उपोषणाला बसण्याचं काय मागण्या आहेत तुमच्या आणि उपोषणाच्या बसण्याच्या भूमिका काय आहे तुमची? बरोबर.
आता सोळा तारखेला रात्री आदरणीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं हे सहावं उपोषण आहे या वर्षातलं. सहा उपोषणं झाली तरीही या सरकारला कुठलाही घाम फुटत नाही किंवा कुठली निर्णय घेण्याचं काही त्यांचं धोरण दिसत नाही आणि म्हणून त्यांनी पुन्हा हे सहावं उपोषण चालू केलेलं आहे.
आणि मागच्या काही दिवसापूर्वी आपल्या ए पी एम सीमध्ये पण मोठा मोर्चा होता, हजारोच्या संख्येने इथं अ, त्यांचे समर्थक होते. त्या अ, याच्यामध्ये तुम्हाला काय आश्वासने दिल्या गेली, का परत तुम्हाला बसण्याची इथं वेळ आली?
आज आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ नवी मुंबईच्या वतीनं मराठा बांधवांनी आत्मक्लेश आणि अन्नदान अन्न अन्नत्याग उपोषण करत आहोत. त्याचं त्याचं कारण असं आहे की या चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला विजयाचा गुलाल उधळवला होता, परंतु आणि जाता जाता मनोजदादा जरांगे पाटलांनी हे सांगितलं होतं की हा गुलाल उधळाचा उधळलेला जो आहे त्या गुलालाचा मान राखा, इज्जत राखा, त्याला धोका देऊ नका. हे सांगितल्यानंतर सुद्धा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या पाना तोंडाला पानं पुसलेले आहे आणि म्हणून इथे आत्मक्लेश याच्यासाठी करत आहोत आम्ही की जसं त्यांनी गुलाल उधळला तसा आम्हीही आमच्या अंगावरती विजयाचा गुलाल उधळून घेतला होता, परंतु ते दिलेलं आरक्षण हे टिकणार नव्हतं किंवा सगळे सोयऱ्यांचा जो जी आर काढला होता तो त्यांनी अंमलात आणला नाही आणि म्हणून एका अर्थाने मराठ्यांची दिशाभूल केलेली आहे या मुख्यमंत्र्यांनी, म्हणून हा आत्मक्लेश आम्ही मराठा समाजाच्या वतीनं करत आहोत.
हा किती दिवस चालणार आहे तुमचं उपोषण जे अन्नदा अन्नत्याग केलाय तुम्ही, किती दिवस चालणार आहे?
सध्या तरी आम्हाला पोलीस प्रशासनाने उद्यापर्यंत मुदत दिलेली आहे. जर उद्या आणखी वाढवून मुदत दिली तर ते कंटिन्यू करणार आहोत.
तर काय सांगाल, आता गेले कित्येक दिवसापासून मनोज दादा जरांगे उपोषणाला बसतात, आंदोलनं करतात, त्यांचे समर्थक पण वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर उपोषणाला बसतात, तर अशी वेळ का आली आणि आज सरकारकडून काय काय आश्वासनं दिल्या गेली, पण अशी परत वेळ काय येते तो उपोषण कर?
बघा, आपण जर पाहिलं तर मागील एक वर्षापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी आजवर अनेक उपोषणं केलेली आहेत. अनेकदा सरकारच्या वतीनं त्यांना आश्वासन दिलं गेलं, परंतु ते आश्वासन सरकारने पाळलं नाही. फेब्रुवारीमध्ये सगळे सोयऱ्याचा खरं तर अध्यादेश येणं आम्हाला अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवाने सरकारने त्या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा अध्यादेश न आणता पुन्हा एकदा फसवं एस ई बी सी आरक्षण दिलं. सत्तावीस जानेवारी रोजी नवी मुंबई शहरामध्ये जेव्हा लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रातून मराठा समाज आला होता, त्यावेळी या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सरकारच्या वतीनं सगळे सोयरेची अधिसूचना त्या ठिकाणी देण्यात आली होती. आणि त्याचवेळी मनोजदादांनी त्या ठिकाणी सरकारला सांगितलं होतं का या उधाळलेल्या गुलालाची आपण आब राखावी, परंतु दुर्दैवाने या गुलालाची आब राखली गेली नाही आणि आज सहा महिने उलटून गेले तरी देखील त्या ठिकाणी सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी राज्य सरकारकडून करण्यात आलेली नाही आहे. जो गुलाल उधळला गेला तो गुलाल आमच्या अंगावर देखील त्या ठिकाणी पडला होता आणि म्हणून या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आजपासून आम्ही अन्नत्याग आणि आत्मक्लेश उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा सहावा दिवस आणि तरी देखील सरकार त्या ठिकाणी त्यांच्या आंदोलनाची दखल घेत नाही आहे आणि म्हणून त्यांच्या समर्थनार्थ या आज या नवी मुंबई शहरामध्ये या उपोषणाची आम्ही सुरुवात केलेली आहे. आमच्याकडे पोलीस प्रशासनाने खरं तर आम्ही आमरण उपोषणाची परवानगी मागितली होती, परंतु पोलीस प्रशासनाने ती परवानगी आम्हाला नाकारली आणि दोन दिवसाचं या ठिकाणी आत्मक्लेश उपोषणाची आम्हाला परवानगी दिली. उद्या आम्ही हे उपोषण पुढे नेण्यासंदर्भात पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करणार आहोत, पत्र देणार आहोत. जर सरकारने उद्या या मागण्या मान्य केल्या नाही तर निश्चित हे उपोषण जे आहे ते आमचं पुढेही जाईल आणि आत्मक्लेश उपोषण याचं रूपांतर आमरण उपोषणामध्ये कधी होईल, जर सरकारने आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिला नाही तर आम्हाला या पलीकडे दुसरा पर्याय नाही. लोकशाहीच्या मार्गाने आम्ही लढा देतोय आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमच्या मागण्या त्या ठिकाणी सरकारकडे मांडतोय.
जय जिजाऊ, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय शिवराय. हम सब जरांगे, हम सब जरांगे. जय जय.